निवांत. काय विषय आहे माहिती आहे? मला खायची इच्छा झाली ती. आज गुरुवार होता म्हणल्यावर मी पनीरचा रोल खाणार होतो. मी घरातनं बाहेर पडलो तेवढ्यासाठी. गुरुवार चालत नाही आपल्याला, तुला माहिती आहे. आणि हे घेतलं, गाडीला अडकाल तो तोवर दादी आला तिकडं गाडी घेऊन. म्हणजे पहिल्यांदा तिथं गाडा नव्हता, नंतर लगेच दादी आला. म्हणजे हे घेतलं मी पार्सल आणि तोपर्यंत दाद्या तिथं आला, म्हणजे गाडी घेऊन रोल रोल बनवत्याला त्याची गाडी रे.
बरोबर.
म्हणलं आता काय पर्याय नाही. ग बसा नाही, सांग खरं सांग, रडतोस का मग गावाकडे फोन लावल्या?
तर तुम्हाला रडत बसते, फोन लावत्यात, तुम्ही रडतच बसते मग.
म्हणजे हॉस्टेल लाईफ.
हॉस्टेल लाईफ आहे सोड. ते रडत नाही, दुसऱ्याचा भाव आहे तो लई रडते आणि हट्टी पण एवढा करतात का नाही, ती तू यायच पाहिजेस, नाही आलं तर बघतोच म्हणते आणि कट करतात. कुठं तरी उद्या सगळे काय केलं तर तिने काय करायचं?
होय.
अच्छा, बरोबर.
शाबाश.
मी दाबेली आहे नाही.
अरे मग काय प्लॅन बेस काढला ना मग.
मग साखर आहे ना.
ते असंच राहू दे आता. विषय काय मित्रांनो, मला आज गुरुवार म्हणल्या नॉनव्हेज काही खाता येत नाही, मग मला लागलेली भूक म्हणून मी घरातनं बाहेर पडलो आणि गारगोटी द्यायचं म्हणलं, मला जरा रोल खायचा होता. आणि येऊन बघतोय तर तिथं गाडी नाही. आणि मग जाता जाता मला गाडी भेटली जी भेलची, तिथं तुमचा दाबेली वगैरे मिळत्या. म्हटलं दाबेली घेऊया. मग एकाला काय सांगितलं, दाबेली बनव. दाबेली बनवली, घेतली, घेऊन पण आलो. आणि काय करायला सांगितलं, तर तीन करायला सांगितलं. त्या तीनमध्ये हे करायला सांगितलं ते की एक अर्धी हे करा, कटपीस द्या म्हणून. आणि हे काय केला, तीन भेलमधल्या, सॉरी दाबेलीमधल्या काय केला त्यानं दोनच दिलाय आणि एक अर्धी दिलाय. सांगितलं ते तीन आणि एक कापून द्यायला सांगितलं ते. म्हणजे आम्हाला, मला एक, त्याला एक आणि मला अर्धी त्याला अर्धी, म्हणजे अशी दीड दीड खायला यावी. तर त्याचा विषयच वेगळा झाला, बरोबर अडीचच आल्या. अरे तुझी बारकी गुड्डी का?
माझ्या गुटी नाही.
मग गुड्डी नाही गाड?
नाही, त्या दोनच आणलेले तिने.
मी पडलो रे, चल खेळ.
हे नाही नाही, हे तुम्हाला परवा काय शिकवली मी?
हा.
हा हा,
ताकदीन मारायचं, ताकदीन मारा.
मला लागतील.
पडा बिडायचं नाही.
मी गंडा आहे, गंडा आहे मी.
पुऱ्या गावला.
डिचिक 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 डिचिक
आता तुला हिंदी करतो की मी. सोम्याने मी आहे का नाही सोम्या?
काय मर्दाना.
दिली तर माझी बारी.
गावलं गावलं. मी रे. ए मी हे दोन सोमदादा दोन होतात तिथे ना.
पहिला मी, हा तू.
पिचू पिचू काय नाही, चल.
झाला नाही बसाय चिडक ते बघ.
बसलाय.
चल चल चल, माझी बारी. ठीक आहे ना?
का गावलं?
आई शपथ.
गज जाईत नाही होय.
हा नाही कशी जाईल?
हा, ही कुठली तुला? ही कुठली?
अरे मग काय
हीच नाही तुला ते ही नाही दे, चल.
होय काय?
होय.
अरे हा
गंड असत.
अरे
आत्ता चिंबी होणार.
गुऱ्या गावत नाही, गुऱ्या लय लांब.
गावत नाही, कसं गावत नाही बघ की.
गावात नाही बघ तरी. बघ गेली बघ चल.
अरे कसला रे, लय दिवसा खेळायला चुकलंच की.
माझी बारी.
ए मी ए पप्पा तू दुब्बा
ए पहिला मी.
ए अरे अरे
दुबा खेळ.
दुब्बा
आरवच आहे, आरवच आहे.
ए दुबे खेळ दे दे. ए दुबा गया पाणी में.
थांब थांब, तिथंच तिथंच आता थांब रे. मी आहे.
ए मी पहिला, तू दुसरा आहे.
यो पप्पा मेरी बांड्या
खेलो अभी के को मजा आएगा ना अबे भाई.
अरे जा
मी जाते का?
ते आरवतच आहे. खेळणार नाहीस?
खेळ की. बर मांडीवर नाही. खेळ खेळ.
हा, चल खेळ. आता गावले बाई मला.
आता मी गावतोय. आय
बस हा आणले.
अरे बसत पुऱ्या
नाही बस.
भ्याल रे भ्याल, भ्याल रे भ्याल.
मी तर
तुला बसत नाही.
आता बघ बघ नाहीस कधी.
खेळ. खेळ.
अरे नाही, गंडा देऊ गंडा.
पाणी पाणी झालं पाणी.
कसं उडीला टाम्यार का कसा उडीला.
डिचिक डिचिक डिचिक.
तीन तीन टोलाई.
किमती नाहीस तरी मेले.
गेलं बलाम, गेली बलाम.
अरे बरं चल ठीक आहे, अजून एक आहे माझ्याकडे. हा तुला एक मारला आणि ह्याला दुसरा मारलाय बाळ.
हा एक आहे, एक आहे. रंग
खेळ खेळ, तुझी बारी.
मी आजी बारी रे.
अरे तुझी बारी होय.
चल ये तू आता हे आहेस, आता तुला दाखवतो.
टट्टी पुन्हा.
आत्ता कसं गावलंस?
आता कुठं गावतो लांब आहे.
आता कुठे गावतो आम्ही? ए गावात आहे.
अरे जात्या बघ, अरे जात्या.
ए बाळ लांब न खेळायचं.
ए आवडत नाही, जाईत नाही.
माहित नाही जात्या, मला माहित आहे की. गेली बघ, गेली बघ.
नाही जात, नाही जात, गावलंस आत्ता चिंबू ना.
आई ए माझी बारी.
हा खेळ.
टट्टी पुन्हा आई
गुऱ्या गज
थांब बस.
शपथ.
फोन आलाय, फोन आलाय,
एक इथं झालं. हा
इथं झाली की तुझी
फोन आलाय,
हा मग झाली की मग तिसरा आत्ता डाव माझा तिसरा बाळ.
तीन इथं आहेत. गेला झाला की. चल खेळ खेळ.
हा
अरे गेला बाजूला.
फोन आलाय जेवण.
हे गेला उडला व लांब. काय लागाय आता हे.
माझी बारी. एवढे मला बसत नाही बघ तरी.
त्या बुट्ट्याला बसत नाही.
अरे लय दिवसांनी खेळालो रे.
गेला लांब, गेला लांब. माझी बारी. पडलं म्हणाले, पडलं म्हणाले,
ए बाळ इथं आहेस आणि तू गंड आहेस बाळ, कारण मी खेळायला तुझा डाव.
पडलं म्हणाले. मी कधीच आहे, मी कधीच आहे. थांब. खेळ.
विषय काय मित्रांनो, हे आम्ही पण बारका असताना खेळायचो.
खेळ, तुझी बारी. अरे
आता बऱ्याच दिवसानं मला आता ते माझा नियम एवढा काय बसत नाही जास्त, तरी पण ह्याला उडीला एक लांब. पावसातही खेळायला लागल्यात. म्हणजे यासनी काय सांगू तुम्हाला, मी पण खेळाले सोडा ह्यांच्यासोबत. झाला आता 15 मिनटं, ती मजाच वेगळी असते.
पाणी आलं, पाणी आलं.
पावसात बी झालंस का नाही? पावसात बी झालंस का नाही?
चुकला चुकला.
नाही, खरं पडत नाही. गोट्या भिजल्या तरी चालेल, आपण खेळायचं. विषय गल्लास.